माझ्यासाठी सरप्राईज होतं फ्रॉम मिस्टर चव्हाण. ये देखो हमारा कणकवली स्टेशन और ये देखो हमारी मांडवी एक्सप्रेस.
एक्सप्रेस.
पहिला पाऊस, भरोसा नाही.
मंडई चिपळूणची. चल.
आता हा इकडची बघ सुकली तर आम्ही परत सारण लावून घेणार आहे. Hello guys, good morning.
Good morning.
आमची आता किती वाजले? मॉर्निंग तशी संपत आली, 11:49 झाले आणि आम्ही सकाळपासून काहीच नाही शूट केलंय किंवा व्लॉग केलंय. त्याच्या मागचं रिझन तुम्हाला मी आता सांगते. तर आम्ही लोक सगळ्यात मेन हे माझ्यासाठी सरप्राईज होतं फ्रॉम मिस्टर चव्हाण. मला माहित नव्हतं की चिपळूणला, कारण की मी खूप दिवस बोलत होती की चिपळूणला मला जायचंय, कारण की माझी दीदी येणार आहे आणि दोन छोटी मुलं ती लोक येणार, कियाना आणि अनय. त्यामुळे माझी खूप इच्छा होती की ऍटलीस्ट एक दिवस जरी मला मिळाला चिपळूणला जायला तरी. पण दिवेश सारखा बोलत होता नाही मिळणार, नाही मिळणार, शक्यच नाही, आपल्या इथे खूप कार्यक्रम आहे, शक्यच नाही. तर मी होप सोडून दिलेले की ठीक आहे नाही मिळणार जायला. आणि ह्यांनी तिकीट वगैरे काढली आणि मला काहीच आयडिया नव्हती. सो फायनली आम्ही चिपळूणला चाललोय आणि आज आहे शुक्रवार, तर शनिवार रविवार, रविवारी आम्ही निघू तिथून. तर अशा प्रकारे हे सगळं झालं माझ्यासाठी सरप्राईज. आता सकाळची स्टोरी सांगते. ह्या साहेबांना मी कालपासून सांगते की ऍटलीस्ट ऑटो बुक करा, ऑटो बुक करा, कारण की आपल्याला जायचं, ऑटो सांगून ठेवा. काल ह्याने सांगितलं नाही. सकाळी एक तास अगोदर त्यांनी एका काकांना सांगितलं की ऑटो हवी आहे आम्हाला, आमची ट्रेन आहे, मांडवी ट्रेन आहे आमची. 11:30, 2 तास अगोदर ते झालं ना सकाळी अचानक.
2 तास अगोदर सांगितलेली. पण होती ना बुक तर झालेली.
आणि आम्ही वाट बघतोय ऑटोची, 11 वाजले, 11:30चा ट्रेनचा टाइम आणि ऑटो गायब.
ऑटो येऊन गेला असं मला म्हणतोय, पण आला नसणार.
पण मला नाही, आम्हाला वाटत नाही ते आलाय करून, कारण सांगितलं की रस्त्याचं काम चालू आहे वगैरे. अचानक आता आम्ही आणू कुठून गाडी, असली धांदल उडालेली ना आमची. मग आम्ही शेवटी नशीब संजय काकांची गाडी अवेलेबल होती, त्यामुळे संजय काकांची, म्हणजे आमचे काका आहे संजय काका, त्यांची गाडी मग दिवेश ड्राईव्ह करून घेऊन आला आता. आणि पप्पांना घेऊन आलो, कारण रिटर्न घेऊन झाला गाडी.
आणि नशीब आमचं ट्रेन लेट आहे 20 मिनिट, त्यामुळे पण भेटली. आता बरोबर 11:30ला चालू आहे आम्ही इथे.
लक. हा हा, नाही तर आमची ट्रेन मिस होणार होती आज 100%.
त्यात अजून फाटक पण पडलं होतं.
आणि आमचं नशीब चांगलं पण आहे, कधी कधी खराब पण आहे, कारण की फाटक लागतं.
फाटक पण लागलं होतं.
आणि फाटक लागलं की 10 मिनिटं थांबावंच लागतं, थांबावंच लागतं. सो
आता पोहोचलोय, गाडीची वाट बघताना आली नाहीये.
आणि आम्हाला असं
मुंबईला पाऊस पडला आज, मुंबईला पाऊस पडला काल 2 दिवस. आज इथे पण ढगाळ वातावरण आहे, पाठी बघू शकता.
हा
मळब आले पूर्ण, पूर्ण गरम होतंय.
बघू. सर मी तुम्हाला बोलवते, आम्हाला हे कुंकू लागलंच असेल, कारण की काकी म्हणजे दीपा काकी आणि माधुरी काकी त्यांनी आमची आज ओटी भरली.
कुंकू लावलेलं, हळद कुंकू. ओटी भरली.
सो आम्हाला तिकडे पण जायचं होतं.
तिकडे पण जायचं होतं.
हा पार्ट आहे मला सांगण्याचं की आम्हाला तिकडे पण जायचं होतं. ओटी भरून मग आम्ही तिकडनं निघणार होतो. सगळा खूप गोंधळ झाला सकाळी, बट आता आम्हाला बसायला मिळाला कारण की ट्रेन लेट आहे आणि म्हणून आम्ही तुमच्याशी बोलतोय आता.
ट्रेन लेट आहे.
आता काय माहित चिपळूणला किती वाजता पोहोचते, कारण ऑलरेडी लेट आहे इथे जागेवरतीच, मडगाववरनच लेट निघालेली गाडी.
तर तुम्हाला दाखवतो आम्ही चिपळूणला गेल्यावर आम्ही काय करू ते. काय करायचं आमचं काय ठरलं तर नाहीये, कारण की हा प्लॅन ह्याचा आहे, असं मला काहीच आयडिया नाहीये की आम्ही तिकडे.
काय प्लॅन नाहीये, नुसतं असंच चाललोय त्यांच्या गावी, अजून काही प्लॅन नाहीये.
तुझं बोललेलं होतं जायचं फिरायला.
फिरायला जायचंय, कुठे जायचं ते नाही माहिती.
Okay fine.
आमची जी ट्रेन आहे फालतू.
ते एक तास लेट होती.
आणि
एवढ्या घाई घाई करत आलो.
आम्ही कधीच इथे बसलोय.
किती वेळ थांबवलं?
आली वाटतं आता. सो जातो, चढतो आता.
ये देखो हमारा कणकवली स्टेशन और ये देखो हमारी मांडवी एक्सप्रेस.
एक्सप्रेस. चला
चलो चिपळूण.
चला पुढे. काय बोलते?
पाऊस आला, पाऊस.
पाऊस आला.
मस्त मातीचा वास येतोय, कारण की आता जस्ट पावसाला सुरुवात झाली आहे. सो आम्हाला इथून उठावं लागणार, कारण की आतमध्ये येणार पाणी.
हा,
वाऱ्याची मंजूळ गाणी, ओ रोमांच झेलवाणी, गेले मी लावून रोमांच. सो गाईज, हा आहे आमचा लग्नानंतरचा एकत्र दोघांचा पहिला पाऊस, जो आम्ही ट्रेन मधून बघतोय चिपळूणला जाताना.
चिपळूणला जातात. बर,
तो वाटलं
मस्त झालं वातावरण. एका पावसात पूर्ण चेंज होतं कोकण.
हो, पावसात तर नक्की विजिट करायचं.
पूर्ण ताक, पूर्ण पूर्ण ताकद आहे.
पूर्ण ग्रीन ग्रीन ग्रीनरी, आता ग्रीनरी वाला स्टार्ट होणार आहे.
पाठी बघू शकता, थोड्या वेळापूर्वी आम्ही निघालो तेव्हा मळब होती आणि सकाळी ऊन होतं पूर्ण कडक ऊन, आणि आता एका क्षणात थोडा पाऊस पडला आणि बाहेरचं वातावरण पूर्ण चेंज झालं. थोडा आता शॉर्ट टाकणार त्यात बघा पूर्ण ग्रीनरी वाटतंय आणि असं वाटतं पावसाळा चालू आहे आणि मातीचा सुगंध एक नंबर येतोय.
आणि आता मी तिकडे गेल्यावर कदाचित परत ऊन पडेल, पुन्हा गरम व्हायला स्टार्ट.
पूर्ण गरम.
भरोसा नाही. सगळ्यात तुम्ही मातीचा जो सुगंध होता ना, तुम्हाला आता तुम्ही फोनमधून तर नाही दाखवू शकत, बट तो फील येतोय, मस्त वाटतं.
हा, सो हे आमचं आजचं जेवण आहे. खायला
कणकवली स्टेशन वरनं उतरल्या.
आंबोळ्या, चटणी आणि एक पुरणपोळी घेतली.
जस्ट उतरलं आता चिपळूणला. एक तास लेट होती पण टाईमवरती आणली त्याने. फक्त काहीतरी 12-13 मिनटं लेट होती पण चांगली आणली. वातावरण पण एक नंबर आहे. पाठी ढग बघा पूर्ण.
आम्ही आता बाहेर आलेलो आहे स्टेशनच्या. इथे बघा रिक्षा स्टँड आहे आमचा, दिसतंय का? Railway rickshaw auto, railway station auto rickshaw मालक व चालक. और ये है हमारा चिपळूण स्टेशन.
चिपळूण तुमचं तसंच आहे, नवीन काय नाही.
बघा किती किती हे वाटतंय ना, एकदम असं बोलतात ना रेट्रो.
नाही नाही,
रुपये सांगतायत.
बैल आहे, सिंह, मोर, हरिण, मगर. आता यांचा पाळीव प्राणी आहे. PWDने सगळंच काम मस्त केलंय. इवन कुडाळला पण गेलेलो, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल. कुडाळला पण भारी केलंय PWDने. चिपळूण पण चांगलं केलंय, संगमेश्वर पण चांगलं केलंय. संगमेश्वरचं बघितलं नाही मी, पण चांगलं केलंय, हायवेने दिसतं. आणि कणकवलीचं तर भारीच केलंय. अजून किती वेळ पाऊस पडणार माहिती नाही. इथे पडून गेलाय छान पाऊस, मस्त ग्रीनरी आहे.
हे फायनली भाऊची भेटले आम्हाला. लक्षात नाही. अशा प्रकारे आम्हाला भेटलेली आहे दीदी आणि जीजू चिपळूण स्टेशनला. आमच्या बाबूला घेऊन आलेले डॉक्टरकडे. येतो येतो. काकाने घेतलं अशा प्रकारे अनयला.
हा, बराच गॅप पडतो सकाळचा ना.
अनयला आम्ही डॉक्टरकडे घेऊन आलो, ताप आलाय ना. इकडे बसले अनयची मम्मी, इथे बसले अनयचे पप्पा. आम्ही आलो डॉक्टरकडे, नातू डॉक्टर.
नाही जमत आहे, टेन्शनमध्ये आला बरं.
काय नाही जमत आहे, टेन्शन मध्ये आला नाही. सो गाईज, आम्ही आता दीदी आणि अनुला भेटून आलो आणि त्याला चाललो मार्केटमध्ये, कारण माझ्या मम्मीने आम्हाला लिस्ट पाठवली आहे सामान आणण्यासाठी. सो बघू आता, जरा चिपळूण मार्केटमध्ये फिरतेय. मी कधी असं शॉपिंगसाठी तर नाही आलेली, फिरायला आले, म्हणजे खायला पियायला आली आहे मार्केटमध्ये. सो आता किराणा मालाचं दुकान शोधते मी सध्या.
मी आलो त्यामुळे तुला पाठवलं घ्यायला.
नाही, मीच बोलली मी जाते मग आणते, काय हवं असेल तर सांग. तशी मी चांगली पोरगी आहे. चला काहीतरी घेऊया. त्यासोबत तुम्हाला चिपळूण मार्केटचं जरा दर्शन पण करवते. आहे आमचं चिपळूणचं मार्केट. इथे आम्हाला एक जनरल स्टोअर मिळालंय, सध्या आम्ही तिकडे जाऊन घेतो. एक जनरल स्टोअर म्हणजे
सगळं. अरे
हॅलो गाईस, ये देखो, हमको कौन मिल गया है? हे आहे इकडे चिपळूणचं मिनी डीमार्ट, कोकण बाजार नाव आहे याचं. आम्ही इकडे आलो आहे. इथे पण सेम डीमार्ट सारखे आहे आणि सगळं मिळतंय. तो दिवेशने अशा प्रकारे किराणा मालाची शॉपिंग करायला स्टार्ट केली. अच्छा आहे वे. चलो, किती किलो घेतली तू साखर? रे जावई बाबू मार्केटमध्ये फिरतात. आता आम्ही जस्ट घरातलं सामान घेतलं थोडंफार.
पिंक.
शॉपिंग झाली, आता आम्ही बसलो आहे थोडा नाश्ता करायला. तर आम्ही दुपारी जी आंबोळ्या खाल्लेल्या, त्याच्यानंतर आम्ही आत्ता खाणार आहे. सो आम्ही पावभाजी ऑर्डर केली आहे सध्या तरी.
आदर्श उपहारगृह चिपळूण.
फार दुरात बसायची.
तू आली का कधी इकडे?
इकडे नाही.
नाही आली. डायरेक्ट गावीच जाता तुम्ही.
हा, आम्ही डायरेक्ट रिक्षा येते ना आम्हाला नाही.
खिंडीच्या इथे खायला वडापाव.
रिक्षा आली ते बसलं का खायचं असेल तर आम्ही गणेश खिंडीवरून येतो खायला. गावातून बाहेर पडायचं मनच नाही करत आमच्या, म्हणजे इतकं सुंदर आहे.
करो तारीफ करो.
तू खरं सांग, तू जाऊन आलास, किती सुटसुटीत आणि किती चांगलं वाटतं.
हो.
आता चाललो हॉस्पिटलमध्ये. आमचं खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे आणि आता बघू अनयचा नंबर अजून आलाय नाही आलाय, we don't have idea. दीदीचा अजून तरी कॉल आला नाहीये, सो मला तरी वाटतं अजून नाही आलाय नंबर. सो let see. आता फक्त भाजी घ्यायची बाकी आहे, ती घेतो, हॉस्पिटलला जातो आणि मग तिकडनं घरी.
मंडई चिपळूणची. चिपळूणमध्ये भाजी मंडईमध्ये आलो आता आम्ही. इकडे मंडई एकदम सुपर मार्केट सारखी आहे. बास्केट देतात, बास्केटमध्ये घ्यायचं आणि किलोप्रमाणे जो जेवढा तुम्ही घ्याल त्याच्या हिशोबाने वजनाप्रमाणे रेट द्यायचा.
माझ्यासारख्या मुलीसाठी ते खूप कठीण आहे, कारण मला कळत नाही मी किती किलो घेते.
हे हवे तेवढे, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे देणार ते लोक, बाकी ते आणून ठेवणार इथे. हे चांगलं केलंय, फक्त बार्गेनिंग नाही करता येणार काही. नवीन एक्सपिरियन्स भारी होतंय.
7208. तर आम्हाला इकडे अजून एक मेंबर भेटले, ते म्हणजे आमचे पप्पा. ते मगाशी मार्केटमध्ये गेलेले करा, ते मगाशी मार्केटमध्ये गेलेले, त्यामुळे भेटले नव्हते, तर आता भेटले. अजून आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे, अजून बाबूचा नंबर नाही आलाय. सो बघू आता.
बाबू झोपे.
बाबू झोपला, नंबरची वाट बघून. आता बघू कधी नंबर येतोय, मग त्यानंतर आम्ही निघू.
बाबलू झोपलो.
बाबलू आमचा झोपलो.
झालं सर.
रंग बदलते नए नए में. आला हिंडून? आल्यापासून आम्ही विचारतो सायली कुठे गेली.
तुमची गाडी बघितली आम्ही आतमध्ये आलो.
आम्हाला माहित होतं तुम्ही लोक भटकायला गेले असणार 100% गवळणी.
पप्पा, मी आणि हर्षदा एका टीम मध्ये आहेत, दीदी, जिजू आणि दिवेश एका टीम मध्ये आहे.
त्याच्यामध्ये स्किप पण करू शकतो ना?
आम्ही खेळत आहोत मेहंदी कोट.
स्किप नाही टाकायची पान.
आणि इथे सायलीला काम दिलंय बाबूला सांभाळायचं.
हा, ते समजलं मला.
हे खेळ ये, तुझी तुझी टाय.
काय माझ्यासाठी थांबले? आली आली. आजचा आमच्याकडे नाश्ता आहे खोबऱ्याची घावणे. तर हा तर रेडी आहे, त्यामुळे तुम्हाला बघायला नाही मिळाला. तर दीदी तुम्हाला दाखवलं आता काय करते.
मिसळच्या वेळेला पण मला मास्टर शेफ बनवलेला.
तिथे व्हिडिओ
खूप दिवसांनी बघितलेली मी गाणी बघा.
जुन्या काळातली.
जुन्या काळातली गाणी.
मध्ये आपण खोबरं टाकून घ्यायचं एका साईडला. ठीक आहे, आमच्याकडे थोडंसं खोबऱ्याचं सारण कमी आहे, तर तुम्ही जास्त पण भरून टाकू शकता जर तुम्हाला आवडतं तर. जास्त गोड गोड लागतो जास्त, पण तुमच्यावर आहे बाबा, तुम्ही जर गोडवाले पर्सन असाल तर गोड गोड करा. म्हणजे इथं हातच दिसत आला, ठीक आहे.
दिसणार ना? हे वरून धर.
अच्छा, आता हा आपण पलटी करून घ्यायचा आणि आता जी दुसरी साईड आहे तिकडे आपण नवीन घावण्याचं पीठ टाकणार आहोत. तेल लावायचं.
काय सारे गवई.
तेल लावणं हे मॅन्डेटरी आहे, नाहीतर पलटलं जाणार नाही तो घावणा तुमचा, फसेल तिथेच, मग तुम्ही पण फसाल. ठीक आहे, आता आपण एका साईडला बघा दिसतंय का? ओके, इसको कहते हैं घावणा. आता तुम्हाला पुढचं कळलंच असेल. आम्ही इकडे पण परत आता एकच पदर आहे ना, अजून एक पदर ना म्हणजे हा.
हा, आता इथे परत लावतो.
आता हा इकडची भाग सुकली की त्याच्यावर आम्ही परत सारण लावून घेणार आहे. खोबऱ्याचं जे आपण बनवलं मोदकासाठी बनवतो ना आपण, सेम तसंच आहे बघा.
तुमचा बाथरूम लहान आहे तुमच्या मोठा नाही.
सी, कळलं, मोदकासारखंच लावून घेतलं. त्यानंतर ही पण साईड आपण आता पलटणार जरा सुकल्यानंतर. अशा प्रकारे आपले तयार होणार आहे 2 पदरी खोबऱ्याचे घावणे. अशी आमची आहे 7 पदरी खोबऱ्याचे घावणे करायची, पण ते आमच्या दीदीला जमणं शक्य दिसत नाही आहे, त्यामुळे आम्ही 2च पदरावर त्याला एंड करत आहोत.
पुढची जनरेशन एकच पदर घालेल.
ह्याच्या पुढची जनरेशन फक्त एकच पदरे करेल, म्हणून घ्या हा खोबऱ्याचे घावणे.
सुकले जरा.
आणि माझी चाय कधीची उकळते.
आणि ही दुधाची चहा आहे.
ही माझी दुधाची चाय, माझी फेवरेट, आलं टाकून केलेली.
आणि कालचे उरलेले वडे.
आणि हे कालचे उरलेले वडे.